श्री शंभो शिव जातस्य मुद्रा द्यौरिव राजते यत् कसे विनो लेखा वर्तते कस्य नो परी.
आज आपण जाणार आहोत छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळी येथे. तर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की आता सध्या बलिदान मास चालू आहे आणि बलिदान मास असल्यामुळे आपलं एक कर्तव्य असतं की छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली वाहणं, त्यांच्या कार्यासाठी त्यांना स्मरण करणं. तर त्याच गोष्टीसाठी आपण निघालो आहोत पुण्यावरनं tulapur येथे. सकाळची सुंदर अशी सुंदर सकाळ आहे आणि ह्या सुंदर सकाळी मी माझा प्रवास सुरू करतोय आणि ह्या प्रवासामध्ये ना खूप मस्त वाटतंय. देवाची गाणी. आता संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधीस्थळी दर्शन घेतल्यानंतर मी निघालोय tulapur येथे. आळंदीपासून साधारणतः अकरा किलोमीटर अंतरावरती tulapur हे गाव वसलेलं आहे आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचं समाधीस्थळ आहे. कसं तर साधारणतः इथे जायला भरपूर ऑप्शन आहेत. त्यापैकीच एक सर्वात सोपं ऑप्शन म्हणलं तर आपल्या मनपाला, मनपावरून पी एम टी डायरेक्ट तुम्हाला आळंदी, tulapur ह्या मार्गाने तुम्हाला जाता येतं. आणि स्वतःची गाडी असेल तर तुम्हाला बघायचं कामच नाहीये, कारण भरपूर गोष्टी तुम्हाला इथे बघायला भेटतात. चला लवकरच.
छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजीराजे आणि सईबाई यांचे थोरले चिरंजीव होते आणि maratha साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. चला तर आज आपण बघूया छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. राजपुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले होते. संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाई यांचे निधन महाराज लहान असतानाच झाले होते. पुण्याजवळील कापरहोळ गावातील धाराऊ ही स्त्री त्यांची दूध आई बनली होती. संभाजी महाराज यांचा सांभाळ त्यांची आजी म्हणजेच राजमाता जिजाबाई यांनीच केला होता. छत्रपती संभाजी महाराज यांचं लहानपण हे पूर्णपणे राजकारणामध्ये गेलं.
त्याच त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज हे खूप मोठे साहित्यिक होते. अफाट मोगली सैन्यांशी धैर्याने आणि असामान्य शौर्याने लढा देणारा हा छत्रपती उत्तम साहित्यिक आणि संस्कृत भाषेचा उत्तम जाणकार होता. संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुद्धभूषण हा राजनीती ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिला. त्याचबरोबर नायिकाभेद, नखशिखा, सात शतक, यतीन या ग्रंथाचे लिखाण देखील केले. छत्रपती संभाजी महाराजांना विविध भाषांचे ज्ञान होते. त्यामध्ये साधारणतः मराठी, हिंदी, इंग्रजी, तमिळ, फारशी, संस्कृत, कन्नड इत्यादी भाषेचे ज्ञान त्यांना अवगत होते. तर छत्रपती संभाजी महाराजांशी दगाफटका कसा झाला? साधारणपणे एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी महाराज आपल्या कोकणातील संगमेश्वर येथील बैठक संपवून रायगडाकडे रवाना झाले होते. ते होत असतानाच औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने महाराजांच्या नजीकच्या ब्राह्मणांच्या मदतीने संगमेश्वरवर हल्ला केला. त्यात संभाजी महाराज आणि कवी कलश या दोघांना कैद केले. महाराजांशी खुद्द जवळच्या ब्राह्मण मंडळींनीच दगाफटका केला होता. मोगलांनी पकडल्यानंतर छत्रपतींना आणि कवी कलश यांना औरंगजेबापुढे किल्ले बहादूरगड, आत्ताचा धर्मवीरगड येथे आणण्यात आले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना सर्व किल्ले स्वाधीन करून स्वतंत्र जीवन जगण्याचे किंवा धर्मांतर करून मुसलमान बनण्याचे जीवनदान देण्याचे मान्य केले. परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला.
शिवमुद्रा फाउंडेशन Maharashtra राज्य, हे दुर्गसेवकांची एक संघटना आहे बघा, ती त्यांच्या पद्धतीने सेवा करत आहे. म्हणजे मला इथं आल्यावर असं जाणवलं की खरंच आपण भाग्यवान आहोत की आपण आपल्या Maharashtra मध्ये आपल्याला एवढे गड किल्ले लाभलेले आहेत. तर नशीबवान आहोत आपण आणि त्यांचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे तुम्ही जिथे कुठे असाल ना, दुर्गसेवक म्हणून किंवा तुमच्या पद्धतीने जे काही होईल ते तुम्ही करणं गरजेचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास मी तुम्हाला संपूर्णपणे सांगतो. आता सध्या इथे कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे इतिहास काय सांगतो हे पूर्ण तुम्हाला मी सांगतो.